यंदा अक्षय तृतीया नेमकी कधी? घर, वाहन, सोने खरेदीसाठी शुभ मुहूर्त जाणून घ्या. साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा मानला जाणारा मुहूर्त म्हणजेच अक्षय तृतीया. हिंदू धर्मात या सणाला विशेष महत्त्व आहे. विवाह, गृहप्रवेश, सोने खरेदी, वाहन खरेदी यासारख्या शुभ कार्यासाठी हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला म्हणजेच तिसऱ्या दिवशी अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. यावर्षी दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया हा सण आहे. अक्षय तृतीयेला आखातीज किंवा अक्षय तीज असेही म्हणतात. अक्षय तृतीयेला यावर्षीचा शुभ मुहूर्त नेमका कोणता आहे जाणून घेऊया. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस कधी आहे? यंदा वैशाख शुक्ल तृतीया तिथी शुक्रवारी दहा मे रोजी पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी शनिवारी अकरा मे रोजी मध्यरात्री दोन वाजून पन्नास मिनिटांपर्यंत राहील. म्हणजेच उदयतिथीनुसार यंदा अक्षय तृतीया दहा मे रोजी आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस पूजा मुहूर्त. अक्षय तृतीयेला लक्ष्मीनारायण आणि कलसाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटं ते दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांपर्यंत आहे. या दिवशी तुम्ही तुमच्या सोयीनुसार सहा तासाच्या कालावधीत पूजा करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी रवियोग देखील जुळून आला आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस खरेदीचा शुभ मुहूर्त. अक्षय तृतीयेला दिवसभर अबुज मुहूर्त असतो. अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून रात्रीपर्यंत खरेदी करू शकता. त्या दिवशी कॅलेंडर न पाहता शुभ कार्य करता येतात. अक्षय तृतीयेला सोनं, दागिने, घर, दुकान, गाडी, जमीन, प्लॉट इत्यादी खरेदी करणं फार शुभ ठरतं. अक्षय तृतीया दोन हजार चोवीसचे शुभ मुहूर्त. चरसामान्य मुहूर्त सकाळी पाच वाजून तेहतीस मिनिटं ते सात वाजून चौदा मिनिटं. लाभ उन्नती मुहूर्त सकाळी सात वाजून चौदा मिनिटं ते आठ वाजून छप्पन्न मिनिटं. अमृत सर्वोत्तम मुहूर्त सकाळी आठ वाजून छप्पन्न मिनिटं ते दहा वाजून सदतीस मिनिटं. शुभ वेळ दुपारी बारा वाजून अठरा मिनिटं ते एक वाजून एकोणसाठ मिनिटं. चरसामान्य मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून एकवीस मिनिटं ते सात वाजून दोन मिनिटं. अक्षय तृतीयेचं पौराणिक महत्त्व. अक्षय तृतीयेला पौराणिक महत्त्वही आहे. या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुग सुरू झाल्याचं मानलं जातं. द्वापार युगाचा शेवट आणि महाभारत युद्धाचा शेवटही याच तारखेला झाला. भगवान विष्णूचा नरनारायण अवतार, हयग्रीव परशुराम यांचा अवतारही याच तिथीला झाला.